मुलभूत सोयीसुविधा आणि नागरी हक्कांसाठी मुरबाड तहसील कार्यालयावर श्रमजीवी संघटनेचा धडक मोर्चा.
आमचा लढा न्यायासाठी. आधार कार्ड आम्हाला मिळालाच पाहिजे. जन्म दाखला आम्हाला मिळालाच पाहिजे. गावठाण आम्हाला मिळालाच पाहिजे.
मुरबाड तालुक्यातील आदिवासी बांधवांना त्यांच्या मूलभूत सोयीसुविधा आणि नागरी हक्कांसाठी आज पुन्हा एकदा रस्त्यावर उतरावे लागले. श्रमजीवी संघटनेच्या नेतृत्वाखाली आज मोठ्या संख्येने आदिवासी महिला व पुरुषांनी मुरबाड तहसील कार्यालयावर भव्य मोर्चा काढत शासनाविरोधात आपला तीव्र रोष व्यक्त केला. देशाला स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्षांचा काळ उलटला असला तरी मुरबाड तालुक्यातील अनेक गोरगरीब कष्टकरी आदिवासी अजूनही रस्ते, पाणी, वीज, आरोग्य आणि शिक्षण अशा मूलभूत हक्कांपासून वंचित आहेत. ही खेदजनक बाब आहे. आजही तालुक्यातील तब्बल एकोणतीस आदिवासी पाडे मुख्य रस्त्यांपासून तुटलेले आहेत. रस्त्याअभावी रुग्ण, गरोदर माता आणि वृद्धांना डोंगरदऱ्या, नाले आणि चिखलातून दवाखान्यांपर्यंत नेण्याची वेळ या समाजावर येते. असा अमानवी अनुभव ते रोज सहन करत आहेत. या पार्श्वभूमीवर मोर्चेकरांच्या शिष्टमंडळाने मुरबाडचे तहसीलदार अभिजित देशमुख यांना निवेदन सादर केले. त्यामध्ये प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे: सर्व आदिवासी वाड्यापाड्यांना मुख्य रस्त्यांशी जोडावे व यापूर्वी मंजूर झालेल्या एकोणतीस रस्त्यांची कामे रोजगार हमी योजनेअंतर्गत तात्काळ सुरू करावीत. कामात विलंब करणाऱ्या ग्रामसेवक व अधिकाऱ्यांवर कारवाई करावी. आदिवासींना हक्काचे पाणी, स्मशानभूमी, दाखले, रेशन कार्ड, आधार कार्ड, गावठाण, घरकुल, वैद्यकीय सुविधा आणि महिलांसाठी विविध योजनांचे लाभ देण्यात यावेत. प्रलंबित वनहक्क दावे तात्काळ मंजूर करावेत. मुरबाड नगरपंचायत हद्दीतील आदिवासी बांधवांना घरकुलासाठी जागा, रस्ता, पाणी आणि वीज या सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. मोर्चात ठाणे जिल्हा सरचिटणीस राजेश भाऊ चंदे, मुरबाड तालुका अध्यक्ष वैभव हिंदोळा, तालुका सचिव दिलीप शीद यांच्यासह शेकडो आदिवासी महिला पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. वृत्तसंकलन Shiv Garjana News, Murbad.